नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 28 डिसेंबर 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले कापूस बाजारभाव कसे राहिले, सध्या कोणत्या जिल्ह्या तालुक्यांमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे, बऱ्याचशा बाजार समित्यांमधील कापसाचे बाजारभाव मित्रांनो स्थिर, तर काही ठिकाणी कापूस बाजारभावात घसरण आल्याने शेतकऱ्यांपुढे मोठं आर्थिक संकट उभं राहिलेलं आहे. काल कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाचे काय बाजारभाव होते संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती येत आहे अमरावती. कमीत कमी दर या ठिकाणी होते 7100 रुपयापर्यंत. जास्तीत जास्त कापूस बाजारभाव सुपर क्वालिटीचे होते 7400, तर सर्वसाधारण बाजारभाव या ठिकाणी 7200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा आहे नागपूर. कमीत कमी कापूस बाजारभाव 7050 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 7060 रुपये. त्यानंतर किनवट कमीत कमी दर 6750, जास्तीत जास्त दर 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस आहे H4 मध्यम स्टेपल. आवक होती 2000 क्विंटलच्या वर. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समिती आहे घाटंजी, जिल्हा यवतमाळ. कापूस LRA मध्यम स्टेपल. आवक होती 1600 क्विंटल. कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी कापसाला 6900 रुपयांचा. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7100 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील कापूस बाजारभाव असेल तर कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.